कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांच्या गाडीचा पाठलाग प्रकरण, संबंधित वाहन चालकाला महानगरपालिका सेवेतून करण्यात आले कमी. काही दिवसांपूर्वी पाहणी दौऱ्यादरम्यान केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या गाडीचा केला पाठलाग. आयुक्तांनी यासंबंधी अधिकाऱ्यांना दिले होते चौकशीचे आदेश. चौकशी करत असताना कंत्राटी वाहन चालक धर्मेंद्र सोनावणे याला गैरवर्तनाबाबत कारणे दाखवा नोटीस बजावून त्यांच्याकडून खुलासा मागवण्यात आला होता. कंत्राटी तत्वावर नियुक्त असल्यामुळे त्यांच्या गैरवर्तनामुळे त्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिका सेवेतून करण्यात आले कमी.
आयुक्त महोदयांचा वॉर्डामध्ये ज्यावेळेस पाहणी दौरा होता त्यावेळेस अ, मॅडमला एक कर्मचारी तिथं म्हणजे का ऑन ड्युटी असतानाही अ, कामाच्या व्यतिरिक्त फिरत असताना आढळून आला. त्यामुळे मॅडमनी त्याची चौकशी केली, परंतु त्यावेळेस त्याला काही उत्तर देता आलं नाही. त्यामुळे आम्ही त्याला नोटीस दिली होती आणि त्याचा खुलासा मागवला होता. त्याचा खुलासा मागवल्यानंतर त्याच्या खुलाशामध्ये आणि ऑन स्पॉट त्यांनी दिलेली माहिती याच्यामध्ये विसंगती आढळून आलेली आहे. त्याच्यामुळे त्याला बडतर्फ करण्यात आलेलं आहे. अ, अ, इथं कुठेही म्हणजे आयुक्त मॅडमच्या सुरक्षेचा कोणताही प्रश्न उद्भवलेला नाही.
सुरक्षा.
हे केवळ एक कर्मचारी तिथं ऑन ड्युटी असूनही फिरत असल्यामुळे ही कारवाई केलेली आहे.
ना आणि कर्मचारी आहेत.
आणि हं. आणि या ही जी कारवाई केलेली आहे या कारवाईद्वारे हाच संदेश सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना द्यायचा आहे की जर कोणी अशा प्रकारे कर्तव्यावर असूनही इतरत्र आ, य- म्हणजे फिरताना आढळला किंवा कामाव्यतिरिक्त आढळले तर त्यांच्यावर सुद्धा अशीच कारवाई केली जाईल.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.